नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्रीसूक्तामध्ये जसं लक्ष्मीचं स्तवन केलेलं आहे तसंच अलक्ष्मीचंही वर्णन आलेलं आहे. मग ही अलक्ष्मी कोण होती, तिच्या संदर्भात श्रीसूक्तामध्ये काय सांगितलं आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. अलक्ष्मी ही लक्ष्मीची थोरली बहीण. पुराणात तिचे वर्णन आले आहे. सागर मंथनातून जशी लक्ष्मी बाहेर आली तशीच अलक्ष्मीही आली. लक्ष्मीला विष्णूशी विवाह करायचा होता, पण मोठ्या बहिणीचे लग्न झाल्याशिवाय धाकटीशी कोण विवाह करणार? म्हणून विष्णूने एका उद्दालक नावाच्या ब्राह्मणाला पकडले. जे कार्य दुसरं कोणीही करण्यास तयार नसतं ते कार्य करण्यास ब्राह्मण तत्पर असतो. आणि इथे तर प्रत्यक्ष विष्णू भगवानांचीच आज्ञा. विवाह संपन्न झाला. उद्दालक वेदनिष्ठ होता, तर अलक्ष्मी अगदी उलट, आळशी, क्रोधी, मद्य पिणारी, द्यूत खेळणारी, कलहाने संतुष्ट होणारी अशी ही अलक्ष्मी. उद्दालकाला नेहमी वाटायचे की कुठून ही अवदसा माझ्या घरी आली, हा काय संसार आहे? म्हणून एक दिवशी वैतागाने उद्दालकाने पिंपळाच्या झाडाखाली अलक्ष्मीला सोडून दिले आणि सांगितले, आजपासून तुझा माझा काहीही संबंध नाही. तेव्हा ती रडू लागली आणि तिची ही अवस्था पाहून लक्ष्मीला दुःख झाले. पण विष्णू भगवान म्हणाले, आपण काय करू शकतो? फार तर फार तिचं दुःख हलकं होण्यासाठी आपण प्रत्येक शनिवारी अलक्ष्मीला भेटायला जाऊ. म्हणून अश्वत्थ वृक्ष हा शनिवारी समृद्धी देतो अशी कथा पुराणात आहे. अलक्ष्मी म्हणजे अभाव, अज्ञान, प्रयत्नापूर्वीची स्थिती, आळस, मूर्खपणा अशी स्थिती आपल्यातून काढून टाकायची आहे. माझ्यातील ही अकर्मण्यावस्था मीच प्रयत्नपूर्वक काढेन, त्यासाठी तू मला मदत कर. दोन ठिकाणी अलक्ष्मीचा उल्लेख श्रीसूक्तामध्ये आलेला आहे. मायांतरायाश्च बाह्या अलक्ष्मीः, आपल्या मायांतरायाश्च बाह्या अलक्ष्मीः, आपल्या आजूबाजूला जी मायारूपी सृष्टी आहे तिच्यात मला गुंतायचे नाही. माझी इंद्रिय विषयांकडे आकर्षित न होता भगवत भक्तीत मन आणि बुद्धी आसक्त झाले पाहिजेत. त्यासाठी अलक्ष्मी म्हणजेच दारिद्र्य, लोभ, मोह, मत्सर, सत्तेची संपत्तीची भूक निघून गेली पाहिजे, कीर्तीची भूक निघून गेली पाहिजे.
क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम अलक्ष्मीही. क्षुधा आणि पिपासा हे जन्मतः मिळालेली वृत्ती आहे, ती मी अमला करेन, म्हणजेच विमलाम, शुद्ध करेन. भौतिक सुखांची भूक भागून मला सद्गुणांची भूक लागावी. पर्वतासारखी स्थितप्रज्ञता, आकाशासारखी विशालता, सागराची अथांगता माझ्यात आली पाहिजे. थोडक्यात अलक्ष्मी म्हणजे दुर्गुण, विकार यांचं उदात्तीकरण करून सद्गुण आणण्यासाठी उद्यमशील राहण्यासाठी प्रयत्नशील असणे. अशाच व्यक्तीकडे लक्ष्मी येते. उद्यमे श्रीही प्रतिवसती. अलक्ष्मी काढून टाकली तरच लक्ष्मी वास करते, असंच श्रीसुक्तामध्ये सांगितलेलं आहे. पुढे श्रीसुक्तात सांगितलं आहे, तपसोधिजातो वनस्पतीस्तव वृक्षोथ बिल्वहो. लक्ष्मीने बेलाचं झाड लावलं आहे. त्या बेलाच्या झाडाखाली बसून लक्ष्मीने तपश्चर्या केली आहे. अपुष्पाः फलवंतो ये ते वनस्पतय स्मृतः. ज्याला फुलं न येताच फळ येते असे ते बेलाचे झाड. बेलाला तीन पानं असतात. त्रिदलम. या तीन दलांचे विविध अर्थ सांगितलेले आहेत. सत्व, रज, तम या त्रिगुणांनी मी भरलेला आहे. त्रिविध तापांनी मी त्रस्त आहे. त्यातून मला जर सावरायचं असेल तर मी वेदत्रयी, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद जो रस्ता दाखवतील त्याचं अनुसरण केलं पाहिजे. वेद जाणण्यासाठी कर्म, ज्ञान, उपासना या त्रयीचं आचरण केलं पाहिजे. त्रिदल समजवते, कौमारम यौवनम जरा. कौमारावस्थेतील बालिशपणा, यौवनातील बेफामपणा आणि जरा म्हणजेच वृद्धावस्थेतील नैराश्यपूर्ण जीवन सोडून दिलं तरच भक्ती येईल. बिल्ववृक्षाचे त्रिदल हे त्रिविध लक्ष्मी सांगतात. अर्थलक्ष्मी, ज्ञानलक्ष्मी आणि आत्मलक्ष्मी. अर्थलक्ष्मी ज्याच्याकडे असते त्याच्याकडे ज्ञान नसते. म्हणून आपण असं म्हणतो की लक्ष्मीवंताकडे सरस्वती नसते आणि सरस्वती ज्याच्याकडे असते त्याच्याकडे लक्ष्मीने पाठ फिरवलेली असते.
आत्मलक्ष्मी असते तो अर्थलक्ष्मीला हलका समजतो आणि ज्ञानलक्ष्मीला सोडून देण्याची भाषा करतो. मात्र ज्याच्याजवळ या तीनही लक्ष्मी एकत्र येतील तो लक्ष्मीचा लाडका पुत्र होय. अशी त्रिविध लक्ष्मी आपल्या जीवनात यावी अशी मागणी आदिमशक्तीकडे केलेली आहे.